नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत शिंदे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Prashant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे पुण्यामध्ये एका जवळ ठिकाणी चतुर्मुखचं मंदिर आहे, ते त्याला आम्ही भेट द्यायला चाललो आहे. आता माझ्यासोबत माझे भाऊ आहेत, खाली गेलेत, मी आता चाललो आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. चला, आपले भाऊ आलेत, साहिल, गणेश, मयूर, प्रणय आणि इकडं पण साहिल. चला मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, नवीन कात्रेच्या बोगद्यापासून 1-1.5 किलोमीटर अंतरावर एक फाटा फुटतो आहे इथे. इथून आपल्याला आतमध्ये जायचं, शिंदेवाडी फाटा इथं म्हणतात. आणि समोरचं तिकडे डोंगर दिसत नाही, तिकडे आपल्याला वरती जायचं आहे. चला मग, चल.
जाऊ मित्रांनो, रस्ते जरा खराब आहेत, येताना जरा सांभाळून या. पावसामुळे तर काय लयच हालत बेकार झालेली आहे बघा. सावधगिरी. पाऊस पडला की रोडची वाटत नाही. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता मंदिरात. इकडे बघा वातावरण मस्तपैकी. आता चाललोय मंदिरात आतमध्ये. इकडे बघा दीपमाळे आहेत, दोन आहेत, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे. इथं आतमध्ये मंदिर आहे.
हे बघा मित्रांनो, इकडे पेरू घेतलेला आम्ही खायला.
माझी व्हिडिओ कशाला रे, राहू दे.
मग हवा आहे इकडं आहे, बस झालं की. या पेरू खायला मस्त.
त्यातलं एक मध्ये कट करून घे ना एक. अरे नाही, बरं तुम्ही चौकात चार घेता की.
वातावरण इकडे बघा, नवीन गाडीवर फोटोशूट चाललंय मित्रांनो. हंटर आहे, भावाने आपल्या नवीन गाडी घेतली. या बघा, यांनी गाडी नवीन घेतली, प्रणय शिंदे
माझा भाऊ म्हणून.
फोटोग्राफर भाऊ आहे आपला. इकडे नवीन गाडी यांनी पण घेतले, पण अजून याची नंबर प्लेट आली नाही म्हणून आणले नाही यांनी. होय साहिल, नंबर प्लेट आली नाही अजून. हॉर्नेट घेतली नवीन, ती पण आपण लवकरच दाखवू. फोटोग्राफर वाकडा तिकडा होऊन फोटोग्राफर काय.
इकडे पुसते.
हो काय, हे मंदिरात आलेत का गाड्या पुसायला आले तेच कळत आहे बघ.
नाही, जाईल तिकडून.
तर चला मित्रांनो, दर्शन वगैरे झालेले घेऊन आता चाललो. मित्रांनो, मंदिराच्या अलीकडून बघू शकता तुम्ही इकडनं. इथं पुरंदर किल्ला दिसतोय बघा. हा पुरंदर किल्ला आहे आणि इकडे आपले मंदिर आहे इकडं. चला आता आम्ही चाललोय. ए कुठे जायचं? जोगेश्वरी. चला आता जोगेश्वरी मिसळीला जायचंय. चला let's go boys.
उतारलंय मोठा आहे. मग तर मित्रांनो, आता आम्ही आलो इथे जोगेश्वरी मिसळ खायला. हे बघा, इकडे गाड्या पार्किंग केलेल्या आहेत. इकडे आतमध्ये जोगेश्वरी मिसळ. चला, इकडे बघा मेनू कार्ड आहे, दही मिसळ वगैरे. आता आम्ही मागवलेलं आहे स्पेशल जोगेश्वरी मिसळ, 250 रुपये ते मागवलेले आहे. बाकी बघू शकता तुम्ही, जोगेश्वरी मिसळ मागवलेली आहे. ताक आहे सोबत आणि मिसळची थाळी आहे. इकडे सुरुवात केली पण या मिसळ खायला. चला.